हाय, हॅलो, नमस्ते. मी सिद्धी स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सकाळ सकाळ मी इथे आले किचनमध्ये. एकीकडे मी दूध गरम करायला ठेवलं आहे, एकीकडे मी चहा करायला ठेवलं आहे आणि इकडे शिव आला होता मध्ये मध्ये लुडबुड करायला. कुठलंही काम करायला घेतलं की त्याला ते करायचंच असतं, मग ते स्वयंपाक असू दे किंवा दुसरं कुठलंही काम असू दे. आणि इथे त्याला हवा होता ट्रायपॉड, म्हणून मी त्याला दुसऱ्या साईडने बसवलं, तर तिथेही त्याच्या उचापत्या चालूच होत्या. मग मी त्याला खिडकीमध्ये उभं केलं. मी जस्ट ब्लॉगिंग स्टार्ट केलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी ट्रायपॉड नवीन आहे म्हणून तो सारखा मागत असतो. त्याला वाटत असतं की हे काय आहे, पण एकदा की तो यूज टू झाला की मग तो नाही मागणार. मग त्याने मला मुरमुऱ्याचा डब्बा दाखवला. मग मी त्याला विचारलं तुला खायचे आहेत का, तर तो हो म्हणाला. मग मी त्याला ते काढून दिले आणि तो बाहेर खात बसला होता. त्यानंतर मी ते झाडांमधलं पाणी चेंज केलं आणि इथे ड्रायफ्रूट्स काढते खाण्यासाठी. आमच्या घराच्या मागे खूप मोठा मनी प्लांटचा वेल आहे, तो त्याचंच मी हे तोडून आणलं होतं आणि 4-5 दिवस मी हे पाण्यात ठेवलं होतं, तर त्याला 2 मुळे आली आहेत. सो आता मी हे कुंडीमध्ये लावणार आहे. खाऊ देते, खाऊ. यम्मी.
हाय कर देतो, बाय कर, बाय बाय कर शिव, बाय. <laughs> सो शिव सकाळी खूप लवकर उठला होता म्हणून तो लवकर झोपला आज आणि त्याला झोपून मी आले स्वयंपाक करायला. तर आज मी बनवणार आहे शेवग्याची आमटी आणि भाकरी. तर या शेवग्याच्या शेंगा मी सोलून छान वॉश करून घेतल्यात आणि या मी उकडायला टाकल्यात थोडंसं मीठ टाकून. शिवला शेंगा खूप आवडतात, खूप म्हणजे खूप आवडतात. मी त्याला अशाच मिठाच्या उकडलेल्या शेंगा खायला देते, तो खूप आवडीने खातो. इथे शेंगा छान अशा उकडलेल्या आहेत. आता या शेंगा मी काढून घेते कारण की याच टोपामध्ये मला याची भाजी करायची आहे. तर इथे वाटण्यासाठी मी किसलेलं खोबरं, कोथिंबीर, शेंगदाणे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि उभा चिरलेला अर्धा कांदा आहे, तो वाटणामध्ये टाकायचा नाही आहे. याचं छान पाणी टाकून एक वाटण तयार करून घ्यायचे. इथे छान असं बारीक याचं वाटण तयार करून झालेलं आहे. टोपामध्ये मी टाकलं आहे तेल आणि तेलामध्ये मग मोहरी आणि जिरं, मोहरी आणि जिरं छान तडतडलं की मग यात टाकायचं आहे आपले रोजचे वापरातले मसाले, हळद पावडर, लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला. आणि उभा चिरलेला जो कांदा आहे तो सुद्धा आपल्याला इथे तेलात परतायचा आहे. आणि त्यानंतर शेवग्याच्या शेंगा टाकून आपल्याला हे वाटण त्यात टाकायचं आहे आणि एक उकळी घ्यायची आहे आणि वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. इथे माझ्याकडनं ही क्लिप मिस झाली आणि यानंतर मी लगेच भाकरी करून घेतल्या, कारण शिव उठला तर तो काहीही करू देत नाही. तो उठल्यानंतर मी इथे त्याला शेंगा खायला दिल्या होत्या. त्यानंतर जेवण वगैरे झाल्यावर मी एक छोटीशी नॅप घेतली. मग मम्मींनी इथे घेतल्या होत्या चिंचा फोडण्यासाठी. या आमच्या झाडाच्या चिंचा आहेत. या फोडून याला मीठ लावून ठेवलं तर त्या खराब होत नाहीत. आणि इथे शिव म्हणत होता की मला हे काम करायचं आहे आणि सारखं हातातून ते खलबत्ता घेत होता. या सगळ्या चिंचा मम्मींनी फोडल्या होत्या आणि याला मीठ वगैरे लावलं होतं आणि मी या भरून ठेवत होते या डब्यामध्ये.
घरात खूप उकडत होतं म्हणून मी बाहेर आले होते, पण बाहेरही अजिबात हवा नव्हती. आता मी माझा रात्रीचा स्वयंपाक वगैरे आवरून बाहेर येऊन बसली आहे. घरात खूप उकडते आणि बाहेरही अजिबात हवा नाही आहे. यावर्षी खूपच गरम होतं आहे. सो हा व्लॉग आपण इथेच एंड करूयात आणि भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. तर नक्की पहा माझे व्लॉग्स आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.